नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, आपल्या सगळ्यांचं शेतकरी अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. खूप दिवसापासून अफवा, चर्चा आणि लवकर येईल अशा बातम्या ऐकायला मिळत होत्या, पण प्रत्यक्षामध्ये खात्यामध्ये काहीच दिसत नव्हते. यामुळे बरेच शेतकरी काळजीत पडले होते. पण आता सरकारने ठाम पाऊल उचललेलं आहे आणि थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे फक्त एकाच वर्षाचं नाही तर मागील तीन वर्षाचं एकाच म्हणजे दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या काळातील थकीत पीक विम्याची रक्कम एकदम एकत्रितपणे दिली जाणार आहे. सरकारने यासाठी खूप मोठा निधी मंजूर केला असून आता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झालेली आहे. राज्यातल्या सोळा जिल्ह्यांमधल्या लाखो शेतकरी कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. सरकारने सोळा जिल्ह्यांची यादी अधिकृतपणे जाहीर केलेली आहे. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर आता फक्त तुमच्या खात्यामध्ये पैसे दिसतील याची शक्यता खूप आहे. म्हणूनच आता निराश होण्याची गरज नाही, थोडासा धीर धरा. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे यावेळी हे पीक विम्याचे पैसे पूर्ण रकमेनुसार असणार आहेत, म्हणजे शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळणार आहेत, काही कपात किंवा अडचण नाही. आता विशेष म्हणजे अनेक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तब्बल अठ्ठावीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. ही रक्कम खूप मोठी आहे आणि शेतीच्या पुढच्या हंगामासाठी पुढे खूप उपयोगी पडेल. बँक खाते आणि वितरण. तुमचं बँक खाते बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे का हे नगदी नक्की तपासून बघा, कारण सध्या या बँकांमधूनच प्रामुख्याने वितरण सुरू झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ लागलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा अशाच प्रकारचा मेसेज लवकरच येईल. जर तुम्हाला जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मी पोहोचवायचं काम करणार आहोत, मी काम करेल मित्रांनो. तर मित्रांनो, आता खरंच एक मोठी आणि दिलासा देणारी गोष्ट सांगतो. सरकारने आधी जे वचन दिले होते त्यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये आज हे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ लागलेले आहेत. काहींना वाटत होतं की फक्त पंधरा ते वीस हजार रुपयांपर्यंत रक्कम मिळेल, प्रत्यक्षामध्ये पिकांना झालेल्या नुकसानीचा बारकाईने अभ्यास करून सरकारने अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच नुकसान जेवढं जास्त तेवढी मदत सुद्धा जास्त, हे तत्व आज प्रत्यक्षामध्ये उतरताना दिसतंय. तुम्हाला नेमकी किती रक्कम मिळेल हे सरकारने अगोदरच स्पष्ट केलेलं आहे, कारण हे सर्व तुमच्या पिकांवर अवलंबून असेल. कोणतं पीक लावलेलं आहे, त्याची किती नुकसान झालेलं आहे, पीक विमा भरला होता का, या सगळ्या गोष्टी तपासून ठराविक जिल्ह्यांमध्ये हे पैसे थेट खात्यात जमा होतील. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण उदाहरणे पाहूया. कापूस, जर तुमचं कापूस पीक नुकसानग्रस्त झाले असेल तर अनेक शेतकऱ्यांना खात्यामध्ये पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयांपर्यंत रक्कम दिसेल. सोयाबीन, सोयाबीन पिकासाठी सरकारकडून वीस ते चोवीस हजार रुपयांपर्यंत पीक विम्याचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. तू खूप चर्चित असलेले तूर डाळीचे पीक, तूर लावलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज वीस हजार ते पंचवीस हजार रुपये पर्यंतची रक्कम जमा झालेली दिसली.
दिसेल. मित्रांनो, जर तुम्ही भात पीक घेतलं असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असेल आणि जर तुम्ही त्या अगोदर पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला निश्चित राहा, भात पिकासाठी सत्तावीस रुपयांपेक्षा जास्त रक्कम आज सरकारकडून थेट खात्यामध्ये जमा करण्यात येईल. हे केवळ कागदी आकडे नाही तर तुमच्या रात्र तुमच्या रात्रंदिवस केलेल्या मेहनतीला मिळालेला खरा आधार आहे. आणि एक गोष्ट एका आणखी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूग पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये, उडीद एकवीस हजार रुपये, बाजरी आणि नाचणी एकवीस हजार ते तेवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम सरकारकडून देण्यात आली पीक विमा म्हणून देण्यात येणार आहे. मूग आणि उडीद सारख्या इतर कडधान्य पिकांना सुद्धा याचे फायदे मिळतील. भुईमूग, तीळ आणि कापूस या पिकांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी मंजूर करण्यात आला आहे आणि तो सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. थकीत विमा आणि इतर योजना. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळे पैसे मागील तीन वर्ष या प्रलंबित पीक विम्याचे आहेत, जे आता अखेर तुमच्यापर्यंत पोच पोहोचत आहेत. मागच्या वर्षी काही वर्षामध्ये आधी अतिवृष्टी, काही कधी गारपीट, कधी पुरासारखा फटका शेतकऱ्यांना बसला होता. त्याचे प्रचंड मोठं नुकसान झालेलं होतं. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नियमाप्रमाणे विम्याचे अर्ज भरले होते, पण काही तांत्रिक कारणांमुळे ही मदत वेळेवर येऊ शकली नाही. आता त्या सगळ्या अडचणी सुटत आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता फक्त तुमचं बँक खातं एकदम चेक करा. मोबाईलवर मेसेज आला असेल ते बघा, तर तुमचा जिल्हा या सोळा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर लवकरात लवकर चेक करून घ्या. आणि मित्रांनो, आता बघा, आता सरकारकडून एक मोठा आणि खरा निर्णय घेतलेला आहे. पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिकृतरित्या जमा होणार असल्याचे सरकारकडून जाहीर करण्यात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी सर्व अधिकारी आणि बँकांना कडक आदेश दिलेला आहे की एकाही शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा अडू अडकू नका. त्यामुळे आता फक्त काही तासातच बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम दिसायला सुरुवात होईल. बँकांमध्ये कर्मचारी सुद्धा रात्रंदिवस मेहनत घेत आहेत आणि ही प्रक्रिया आता जवळपास पूर्ण होत चाललेली आहे. आणि आणखी एक चांगली बातमी म्हणजे namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता सुद्धा लवकरात तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे एकीकडे मागचे थकीत पीक विम्याचे पैसे येत आहेत आणि दुसरीकडे इतर योजनेचे हप्ते सुद्धा मिळायचा रस्ता मोकळा झालेला आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र असल्याने शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. या गोष्टींमुळे गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुमच्या बँक खात्यामध्ये एकही रुपया सुद्धा जमा होणार नाही. तीन वर्षाच्या पीक विम्याचा हिशोब एकत्रितपणे आज खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व माहिती आणि कागदपत्रे बरोबर असणे खूप गरजेचं आहे. चांगली गोष्ट म्हणजे सरकारने तुमच्या गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची यादी सुद्धा जाहीर केलेली आहे. ती तुम्हाला मोबाईलवर सुद्धा पाहायला मिळेल. घरबसल्या तुम्ही तपासू शकता की तुमचे नाव यादीमध्ये आहे की नाही, आणि जर यादीमध्ये नाव नसेल तर तुम्ही आवश्यक पावले सुद्धा उचलू शकता. आणि बघा, प्रति हेक्टरी अठ्ठावीस हजार रुपये ही काही साधारण रक्कम नाही. आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी हा मोठा आधार आहे, ज्यांनी दिवस रात्र मेहनत घेऊन पीक उभे केलेले आहे. पण निसर्गाच्या माये निसर्गाच्या निसर्गामुळे नुकसान झाले अशा कष्टकऱ्यांना आज त्यांच्या मेहनतीचा खरा मोबदला मिळतो. ही बातमी ऐकल्यावर राज्यभरातील शेतकरी बांधवांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण पसरले आहे. आता हे पैसे तुमचे आहेत, तुमच्या कष्टाचे आहेत, हक्काचे आहेत, म्हणून उशीर न करता लगेचच बँक बँकेत जा किंवा मोबाईलवर मेसेज आला असेल तर तो चेक करा. खात्यामध्ये नेमकी किती रक्कम आलेली आहे हे पहा. जर अठ्ठावीस हजार रुपयेपर्यंतची रक्कम आली असेल तर त्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी दुसरी नाही. या मदतीने आता बियाणे खते घेण्यासाठी सरकारने हात पसरावे लागणार नाहीत. सरकारकडून हे हे अतिशय मोठे पाठबळ तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्यामुळे पुढच्या हंगामासाठी तुमच्यामध्ये नक्कीच नवीन आत्मविश्वास येईल. आता एक खूप महत्त्वाची अपडेट, सरकारने ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम थेट खात्यामध्ये जमा कर करणार असल्याचे जाहीर केले आहे त्यांची अधिकृत यादी आता स्पष्टपणे झालेली आहे. नाशिक जिल्हा या यादीत सर्वात आधी नाशिक जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि नगर जिल्हा, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली, विदर्भामध्ये अकोला, यवतमाळ, चंद्रपूर आणि नागपूर, एकूण हे सगळे जिल्हे कव्हर होत आहे. सरकारच्या ठरावानुसार या भागांमध्ये शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये पीक विम्याचे एकूण अठ्ठावीस हजार रुपये जमा होऊ लागलेले आहे. आता कोणती शंका किंवा काळजी घेण्याची गरज उरलेली नाही, कारण प्रक्रिया पूर्ण वेगाने सुरू आहे आणि पैसा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. सरकारने पीक विम्याला अंतिम मंजुरी दिल्यानंतर आता सगळं स्पष्ट झालेलं आहे. आज प्रत्यक्षामध्ये तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची खाती येत आहेत. इतर बँका bank of Baroda, Maharashtra bank, Punjab national bank, union bank of India, central bank of India, Indian bank, UCO bank, Gramin bank तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, काही ठिकाणी पोस्ट ऑफिस पेमेंट बँकेत तसेच ॲक्सिस बँक आणि I C I C bank सारख्या खाजगी बँकाचा सुद्धा समावेश आहे.
एक बडाल नागर रितेश गुरुदेवा वो दूसरे.
संपूर्ण रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. म्हणजेच कोणत्याही मध्यस्थानी गरज मध्यस्थाची गरज नाही आणि अनावश्यक विलंब नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची दिला बँक दिलासा देणारी बातमी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण की तुम्ही जर मला कमेंट करा जेणेकरून महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.